श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीला रात्री बारा वाजता झाला होता. तेव्हापासून श्रावण महिन्यातल्या अष्टमी तिथीला मध्यरात्री बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो. संपूर्ण जगभरात या दिवशी अगदी थाटामाटात कृष्ण जन्म साजरा केला जातो. घरी घरी पाळणा सजवून छान सजावट वगैरे करून हा सण साजरा करतात. पण ज्यांना या पद्धतीने रात्री बारा वाजता पूजा करणं शक्य नाही तर त्यांनी रात्री बारा वा झोपण्यापूर्वी काय करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून काय करायचं त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. तर या दिवशी सकाळी देवपूजेच्या वेळेस संपूर्ण घर, देवघर, दिवा, समई, सर्व मूर्त्या अगदी स्वच्छ करून घ्या. एका लहानशा ताम्हणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्यासाठी एक पाट किंवा लहानसा चौरंग तुम्हाला मांडायचा आहे. त्यावर शक्य असेल तर पिवळ्या रंगाचं कापड अंथरा आणि पाटाच्या बाजूला अगदी लहानशी रांगोळी किंवा स्वस्तिक ओम काढलं तरी सुद्धा चालेल. आता मूर्तीला तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती जी असेल त्याच्यावर कच्चे दुधाने असेल तर कच्चं दूध त्याने अभिषेक करा किंवा साध्या पाण्याने तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करत अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती पुसून शांतीची मांडणी करा. गंध, अक्षता, फूल, हार अर्पण करून खडीसाखर, लोणी साखर, फळ नैवेद्य आणि तुळशीपत्र त्या नैवेद्यावरती ठेवून तुम्हाला दाखवायचे, आरती करायची. आता संध्याकाळच्या वेळेला दिवा लावताना तुम्हाला बाळकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे तुम्ही खडीसाखर दाखवली असेल तर लोणी असेल तर आवर्जून यावेळेस लोणीचा नैवेद्य दाखवा आणि त्यावेळेस तुम्हाला पाळणा आरती म्हणून घ्यायची आहे आणि तिथे एक आकाराने असा मोठा दिवा लावायचा आहे. पंख्याच्या वाऱ्याने वगैरे दिवा विझू नये याची काळजी घ्यावी आणि तुम्हाला तुमच्याकडे काच असेल तर त्या दिव्यावरती ठेवा आणि याच्यामध्ये भरपूर तेल घालून हा दिवा तुम्हाला त्या बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर किंवा देवघरासमोर तुम्हाला ठेवताय. आता रात्री झोपताना त्या दिवामध्ये भरपूर तेल घाला, म्हणजे हा दिवा रात्रभर चालेल. रात्रभर नाही जरी तेवत राहिला तर साधारण दोन वाजेपर्यंत तरी हा दिवा तेवत राहावा याची काळजी घेऊन तुम्हाला ते त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर पहिले स्नान आधी झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर दिवा, उदबत्ती, कापूर लावून गंधाक्षता फूल वाहून आणि नैवेद्यामध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ, पोहे, लिंबू लोणच्याचा मसाला, ज्वारीच्या लाह्या, दही असं मिक्स करून तुम्हाला काला बनवायचा आहे. याला या काल्याचाच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आरती करायची आहे आणि सोबत तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. वेळ असेल तर विष्णू सहस्राम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा आणि या पद्धतीने पूजा करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.